सिंधुदुर्ग कणकवली बाजारपेठेमध्ये खुल्लेआम चालतोय जुगार अड्डा. मात्र पोलिसाचे याकडे दुर्लक्ष असल्याने खुद पालकमंत्र्यांनीच या जुगार अड्ड्यावर धाड टाकली आहे. कणकवली बाजारपेठेतील व्यवहारे नाव असलेल्या व्यक्तीच्या घरात चालत होता हा जुगार अड्डा. या जुगार अड्ड्यावर पालकमंत्र्यांनी धाड टाकताच पोलिसांमध्ये चांगलीच धावपळ उडाली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी दुपारी चार वाजल्याच्या सुमारास या जुगार अड्ड्यावर धाड टाकून पोलिसांना चांगलेच धारेवर धरले. या अगोदर देखील तुम्हाला या जुगार अड्ड्यासंदर्भात माहिती दिली होती आणि कारवाई करण्याचे सांगितले होते, मात्र तुम्ही कारवाई केली नाही. स्वतः मला धाड टाकावी लागली. या धाडीत तब्बल साडेतीन लाख रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. पोलिसाच्या आधिपत्याखालीच हा जुगार अड्डा चालतोय. या जुगार अड्ड्याची सर्व माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार असल्याचे असे पालकमंत्री नितेश राणे हे सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक यांच्याशी बोलत होते. Bureau report, G K news, Sindhudurg.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.